तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नारी के सन्मान में सेना है मैदान में अशा जोरदार घोषणांनी नेरळच्या रस्त्यांवर देशभक्तीचा जल्लोष दुमदुमला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देताना भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या पराक्रमाचा सन्मान करण्यासाठी आणि देशप्रेमाची भावना जनमानसात जागवण्यासाठी नेरळमध्ये भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅली दरम्यान पाकिस्तान मुर्दाबाद, चुन चुन कर मारा आणि बदला अब हमने उतारा है अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेलं. शेकडो युवक, महिला, वृद्ध, सर्वधर्मीय नागरिक आणि विशेषतः निवृत्त जवान या रॅलीमध्ये उत्साहानं सहभागी झाले होते. नेरळ, कर्जत, कशेळे आणि इतर परिसरातील तरुणांनी एकत्र येत देशासाठी आपली एकजूट दाखवली. रॅलीसाठी खास भारतमातेचा चित्ररथ तयार करण्यात आला होता. भगव्या, हिरव्या आणि पांढऱ्या रंगांनी सजलेली रॅली निघाली तेव्हा संपूर्ण नेरळ देशभक्तीच्या रंगात रंगून गेला होता. हुतात्मा चौकात वंदन करून हेटकराळी मार्गे रॅली मुख्य बाजारपेठेतून पुढे जात नेरळ रेल्वे स्थानकावरून शिवाजी महाराज चौकात विसर्जित करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट दीपक गायकवाड यांनी देशहिताच्या दृष्टीनं रॅलीचं महत्त्व पटवून दिलं. ही रॅली कोणत्याही राजकीय पक्षासाठी नव्हे तर देशासाठी होती असं त्यांनी ठामपणे सांगितलं. मात्र त्यांनी मुस्लिम समाजाच्या मर्यादित सहभागावर नाराजी व्यक्त करत देशाचं रेशन खाणारे वीस टक्के लोक रॅलीत दिसलेच नाही तसा सवाल उपस्थित केला. त्यांनी मशिदींवरील भोंग्यांचा उल्लेख करत तिरंगा मोठा की नमाज असा प्रश्न उपस्थित केला.
वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना कळली पाहिजे की दहशतवाद हा इस्लामी दहशतवाद आहे. आणि अपेक्षा काय, हा जर हल्ला आमच्या भारतीयत्वावर हल्ला जर असेल तर अख्खा भारत पेटून उठला पाहिजे. मागच्या वेळी पण म्हटलं, चला पहलगामचा दहशतवादी हल्ला विश्व हिंदू परिषद बजरंग दलानं आयोजित केला होता, सकल हिंदू समाजानं आयोजित केला होता. मी स्टेशनला बोलताना सांगितलं होतं सगळ्या मुस्लिम समाजानं यायला पाहिजे होतं, आला का नाही. लगेच भगवंतांनी संधी दिली, एक महिन्याच्या आत तिरंगा यात्रा काढली. ही तर कुठल्या पक्षाची नाही, कुठल्या संघटनेची नाही, हिंदू संघटनेची तर नाहीच नाही. किती संख्येला आले? केवळ आमचा एक मित्र आयुब तांबोळी आपल्या मुलीला घेऊन आला आणि आणखी एक दोन नाही म्हटलं तरी जपात हाताच्या बोटावर मोजण्याइतके आले. अरे जर वीस टक्के तुम्ही आहात तर आज या मोर्चामध्ये वीस टक्के मुसलमान दिसायला पाहिजे होते, बरोबर आहे? जर खरंच टक्केवारी असेल तर ती राष्ट्रभक्तीमध्ये पण दिसली पाहिजे, नुसती रेशन घेण्यापुरती दिसता कामा नये. हा मेसेज आपल्या सगळ्या भारतीयांना गेला पाहिजे.
भारत माता की जय! हिंदुस्तान
या देशामध्ये देशद्रोही बांडगुळं जागोजागी आहेत. सीमेवर तर आपले सैनिक करणार आहेत. आपल्याला आपल्या देशामध्ये जी देशद्रोही बांडगुळ आहेत त्यांचा समाचार घेतला पाहिजे. साधी गोष्ट सांगतो, आपल्याला देश सर्वोत्कृष्ट आहे की नाही? देश सर्वात वरती आहे की नाही? पोलीस बंधूंनो, देश आपल्यासाठी सर्वात वरती आहे की नाही? मला सांगा, ही देशाची यात्रा होती का नाही? भगवे झेंड्याची यात्रा, भाजपची यात्रा, विश्व हिंदूची यात्रा होती का? नक्की ही यात्रा कोणाची होती? देशाची यात्रा होती. या देशाच्या यात्रेच्या वेळी सुद्धा नमाजाचा भोंगा बंद नाही झाला. का तर आमचा धर्म मोठा आहे. थोडी जरी थोडी जरी थोडी जरी राष्ट्रभक्ती शिल्लक असती असती तर एखादा म्हणाला असता, अरे नमाज पंधरा मिनिटाच्या नंतर पढू, पण पहिल्यांदा या देशाच्या तिरंगा यात्रेला आपण सलाम करू. बंधूंनो, हे ओळखलं पाहिजे. सभा चालू असताना सुद्धा भोंगा चालू होता. तेव्हा खूप नागरिकांनी आपल्या सरकारनं आणि आपल्या सैनिकांना पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवलेला आहे. हे सर्व जनतेमध्ये पोहोचवण्यासाठी ही यात्रा आहे. आणि मला असं वाटतंय, ज्या पद्धतीने मागच्या पावणे दोन तासापासून जोशामध्ये ही यात्रा सुरू आहे, आपला हेतू सफल झालेला आहे.
या रॅलीच्या निमित्तानं पुन्हा एकदा देशासाठी रक्त सांडणाऱ्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त झाली. मिशन सिंदूरचा जयघोष करत जनतेनं आपल्या सैनिकांना पाठिंबा दिला आणि भारत मातेच्या जय जयकारात नेरळचा प्रत्येक कोपरा भारावून गेला होता. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.